नमस्कार, पाहू शकता ज्याची सकाळपासून वाट बघत होतो, आली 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 सगळ्यात मोठी बैलासारखी धिप्पाडच्या धिप्पाड, सगळ्यात मोठी महाराष्ट्र कर्नाटकमध्ये सगळ्यात उंच लांब लचक धिप्पाड बैलासारखी मोठी खिल्लार गाय आली. पाहू शकता कालवड आदत आहे, कमी वयाची आहे आणि गाय पाहू शकता, गायचं माप, बैल पण हिच्या पुढं बारका आहे. गाब आहे मालक, किती महिन्याची गाब आहे?
हां गाव आहे. पाच महिना गाव आहे.
पाच महिन्याची गाब आहे. कुठल्या वळूपासून गाब आहे?
जुमनाळ गुरु, जुमनाळ गुरु.
झुमनाळ गुरु या बैलाकडून.
हां हां
बैलाच्या मालकाचं नाव काय आहे?
हां
बैलाच्या मालकाचं नाव झुमनाळच्या गुरु.
गुरु गुरु.
नाही नाही गुरुच्या मालकाचं नाव काय आहे? बैलाचं नाव गुरु ना, मग गुरुच्या मालकाचं नाव काय?
हां राजा राजा राजा.
बैलाचं नाव राजा, मालकाचं नाव गुरु. आडनाव?
अण्णा मराठी नाही आता.
बरं. किंमत
किंमत अडीच लाख, दो लाख पन्नास हजार.
अडीच लाख, कमी जास्त होतील व्यवहारात.
हम्म हम्म
दूध किती देणार?
दूध दोन लिटर,
दोन दोन लिटर गॅरंटी देणार, सकाळी दोन लिटर, संध्याकाळी दोन लिटर.
दोन लिटर बरोबर आहे.
आणि मालक नाव सांगा.
नाम मराठी नहीं आता
Yes sir,
ಹೆಸರು.
yes sir, yes sir.
ಹಾಂ ಹೆಸರ ಸುರೇಶ್ Dandargi,
Suresh Dandargi. यावरू Dandargi, तालुका
Dandargi, तालुका तिकोटा, जिल्हा Bijapur.
तालुका तिकोटा, जिल्हा Vijapur. Mobile number nine zero double eight
Nine zero sir sir double eight six one
six one
seven double eight six one three five three five
three five three five double two.
double two.
यांचा विजापूर यात्रेमध्ये, जत यात्रेमध्ये, होर्टी यात्रेमध्ये आपण मोबाईल नंबर दिलेले आहेत. महाराष्ट्र कर्नाटकमध्ये सगळ्यात हायेस्ट, सगळ्यात उंच मोठ्या मापाच्या प्युअर खिल्लारमधल्या गायी कुणाकडे असतात तर यांच्याकडे असतात आणि पुऱ्या मापाच्या असतात. होर्टी यात्रेत, जत यात्रेत पाहिलं मोठ्या मापाच्या गायी होत्या आणि ही पाहू शकता खूप मोठ्या मापाची गाय आहे, जबरदस्त माप आहे. कास पाहू शकता गाईची. गाईच्या सडाच्या मानानं गाईला दूध कमी असणार आहे, परंतु मालक खोंडाला सगळं सोडत असणार आहेत, कारण की गाईचं मोठं माप आहे. जेवढा मोठा वळू दावल तेवढ्या मोठ्या मापाचा उचपुरा लांबलचक हिला खोंड किंवा कालवड होत असणार आहे, त्याचे पैसे होतात, त्याच्यामुळे मालक दूध काढत नसणार आहेत. पाहू शकता, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क. वय सर?
नाही सर, ಒಂದು
हां, एक वर्ष. किंमत
किंमत साठ हजार.
साठ हजार. आप्पा?
ಇದ್ರಪ್ಪ.
हां.
ಇದ್ರಪ್ಪ deputy deputy deputy.
Deputy.
Yatnal.
Yatnal.
ಹಾಂ, ಕೋಡ್ಮೂರ್ ಕೋಡ್ಮೂರ್ ಕೋಳಿ.
कोडमूर. पाहू शकता, लांबलचक मोठ्या मापाची कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद.